आजच्या यांत्रिकीकरणाच्या युगात शेतीतला बैलांचा सहभाग कमी झालाय, तरी त्या काळात जे मदत भेटली त्याला न विसरता बळीराजाला तेच स्थान शेतकऱ्यांनी दिलं पाहिजे, असं प्रतिपादक लायन्स क्लब अध्यक्ष व संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान प्रमुख सतीश अग्रवाल यांनी केले. कृषी सांस्कृतिक Pola हा सण उत्सव शेतकरी वर्गासाठी मोठी पर्वणी असतो, त्यामुळे Pola हा सण उत्साहात साजरा केलाच पाहिजे. भारतीय संस्कृतीचं जतन करून आपल्या शेतीत प्रत्येक शेतकऱ्यांनी एक एक बैलजोडी ठेवून त्याचं चांगलं संगोपन करावं, असंही आवाहन शेवटी सतीश अग्रवाल यांनी केलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही Pola हा सण उत्साहानं साजरा करण्यात आला. सतीश अग्रवाल व सुमन अग्रवाल, अंकित अग्रवाल, विशाल अग्रवाल यांनी विधीपूर्वक पूजन केले व शेतकरी बांधवांचं स्वागत केले. बैलजोडींच्या माध्यमातून स्वच्छतेचा व पर्यावरण संदर्भात संदेश देण्यात आला. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.